एकनाथ मोरे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सोनूभाऊ संगेवार, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपण आज
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. या प्रशासनाचा जाहीर निषेध. मजुरी चालणार नाही. हा.
15 तारखे
सत्तेचा गैरवापर.
असतील, मोऱ्याचे असतील, स्वच्छतेचे असतील, व्यवस्थापनाचे असतील, लोकांना सनदी मिळण्याचे असतील, अशा अनेक नागरिक सुविधा ज्या ज्या काही आहेत त्या आपल्याकडून, लोहा नगरपालिकेकडून आम्हा नागरिकांना मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आणि अनेक पाठपुरावा करून त्या मिळत नाहीत, हा विषय आहे. म्हणून आम्ही नगरपालिकेवर मोर्चा काढण्याचा निर्धार केला होता आणि आपल्याला तसं पत्र दिलं होतं. आपण
15 तारखेचा जो काँग्रेसच्या वतीने नगरपालिकेवर मोर्चा होता आणि आज तुमची चर्चा होती, त्याबद्दल आपण काय म्हणतो?
लोहा नगरपालिकेअंतर्गत येणाऱ्या सगळ्या नागरिकांना नागरिक सुविधा मिळत नाहीत. सगळे नागरिक त्रस्त आहेत. नागरिक सनद मिळत नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, ब्लिचिंग पावडरची व्यवस्था नाही, स्वच्छतेचा अभाव आहे, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, घरकुलाचे पैसे गोरगरिबांना मिळत नाहीत, त्या त्या बांधकामाच्या स्टेजेसप्रमाणे पण त्यांना मिळत नाहीत, रस्त्याचे फार मोठे खड्डे पडलेले आहेत, कित्येक ॲक्सिडेंट होत आहेत, हातपाय तुटत आहेत लोकांचे. अशा परिस्थितीमध्ये नगरपालिका, लोहा नगरपालिका नागरी सुविधांकडे अजिबात लक्ष देत नाही. म्हणून आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही मुख्याधिकारी नगरपालिका लोहा यांना पत्र दिलं होतं की 15 तारखेला आम्ही तुमच्यावर मोर्चा काढणार. त्यांनी मग आम्हाला विचारलं की तुम्ही चर्चेला या, तुमच्या काय मागण्या आहेत, आम्ही चर्चा करू तुमच्याशी, मोर्चा कशाला काढता? आम्ही म्हटलं चर्चेला येऊ आम्ही, पण आमची अटी आहेत काही. आणि त्यातली पहिली अट होती की प्रशासक म्हणजे SDM मॅडमनी इथं येणं आवश्यक आहे, प्रशासकासोबत चर्चा करणं गरजेचं आहे, कारण त्यांना प्रशासकाला सगळे बॉडीचे अधिकार आहेत, म्हणजे निर्णय घेण्याची एम्पॉवर किंवा निर्णय घेण्याची क्षमता त्यांची आहे किंवा अधिकार त्यांना आहे. आता निर्णयच घेणारा अधिकारी आमच्यासमोर नसेल तर, आणि आमची तर अटच होती की त्यांनी इथं असावं, आणि त्या जर नसतील तर मग आम्ही त्यांच्याशी यांच्याशी चर्चा करून काही फायदा होणार नाही. म्हणून आम्ही मोर्चा काढायचा निर्णय ठाम ठेवलेला आहे. ते आले असते तर कदाचित आम्ही त्यांच्याशी, सगळे आमचे काँग्रेस पक्षाचे सगळे नेते आहेत.